त्याचा भरवसा देवावर, त्याच्या थुकाव नावावर. त्याचा भरवसा देवावर, त्याच्या थुकाव नावावर. त्याच्या वाळीत टाका घर, तिथं नाही दिसत आंबेडकर. त्याचं वाळीत टाका घर, तिथं नाही दिसत आंबेडकर. भाषणाच्या जागी नुसत्याच थोपा, काळूबाईला घालतोय खेपा. नुसत्या कामाच्या मारतोय गप्पा, घरात बसवितो गणपती बाप्पा. नाही कामाचा ऐसा नर, तो असून पदवीधर. नाही कामाचा ऐसा नर, तो असून पदवीधर. त्याच वाळीत टाका घर, तिथं नाही दिसत आंबेडकर. त्याच वाळीत टाका घर, तिथं नाही दिसत आंबेडकर. ठोकून त्यानं जय भीम करतो, मंगळवारी गुरुवारी उपास धरतो. भीमामुळं ऐशी गाडीत फिरतो, बकरन कोंबड देवाला मारतो, बकरन कोंबड देवाला मारतो. मस्त गावावर जाऊ वर, मस्त गावावर जाऊन बर, घालतो खंडोबाच जागर. मस्त गावावर जाऊन बर, घालतो खंडोबाच जागर. त्याच वाळीत टाका घर, तिथं नाही दिसत आंबेडकर. त्याच वाळीत टाका घर, तिथं नाही दिसत आंबेडकर. भीमाचा फोटो पाकिटमधी, भीमाचा फोटो लाकीटमधी, अंगारा देवाचं पाकिटमधी. बुद्धविहारी त्या जात नाही कधी, सवलती हा साऱ्यांच्या आधी, सवलती हा साऱ्यांच्या आधी. शुभ्र वस्त्र अंगावर, करतो देखावा गावभर. शुभ्र वस्त्र अंगावर, करतो देखावा गावभर. त्याच वाळीत टाका घर, तिथं नाही दिसत आंबेडकर. त्याच वाळीत टाका घर, तिथं नाही दिसत आंबेडकर. भीमामुळं हा शिकलाय बर, 33 कोटीनं भरलाय घर. आलेच नसते भीमराव तर, आमन असता गुरढोर, आमन असता वळी गुरढोर, आज बसून खुर्चीवर. कसा बोलतोय चर चर, आज बसून खुर्चीवर. कसा बोलतोय चर चर, त्याच वाळीत टाका घर, तिथं नाही दिसत आंबेडकर. त्याच वाळीत टाका घर, तिथं नाही दिसत आंबेडकर. त्याचा भरोसा देवावर, त्याचं तुकाव नावावर, त्याच वाळीत टाका घर, तिथं नाही दिसत आंबेडकर. त्याच वाळीत टाका घर, तिथं नाही दिसत आंबेडकर, तिथं नाही दिसत आंबेडकर. जय भीम. नमो बुद्धाय. माझं चॅनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा, कमेंट करा.